राज्यातील सर्व शिक्षकांसाठी धडकी भरवणारी ही ही आजची बातमी बघा. हजारो शिक्षकांना घरचा रस्ता, सरकारी शाळा बंद करण्याचा नवा आडमार्ग, सरकारचा नवा शासन निर्णय, राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा मित्रांनो, शाळा बंद करण्याचा नवा आडमार्ग, कमी पटसंख्येच्या शाळांना शिक्षक पदेच नामंजूर. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्यात येणार नाहीत अशी ग्वाही सरकारकडून वारंवार देण्यात येत असली आणि शाळा बंद करण्याचा निर्णय झालेला नसल्याचे खुद्द उच्च न्यायालयात सांगण्यात आले असले तरी राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळांवरील गंडांतर पूर्णपणे टळलेलं नाही. शाळा बंद करण्याची थेट भूमिका न घेता शिक्षक पदच मंजूर न करण्याचा आडमार्ग शासनाने अवलंबल्याचे दिसत आहे. राज्यातील शाळांची संच मान्यतेची प्रक्रिया सध्या सुरू आहे. sanch manyata म्हणजे विद्यार्थी संख्येनुसार शाळेत किती शिक्षक असावेत त्यानुसार शिक्षक पदांची मंजुरी. शाळांना संच मान्यतेसाठी तपशील भरण्यास सांगण्यात आले आहे. त्यानुसार सहावी ते आठवीच्या वीसपेक्षा कमी पट असलेल्या शाळांसाठी शिक्षकांचे एकही पद दाखवण्यात आलेलं नाही. म्हणजेच अशा शाळांमध्ये शिक्षकांची शून्य पदे मंजूर असतील. त्यामुळे शाळा बंद नाहीत पण शिक्षकच नाहीत असे चित्र निर्माण होणार असून दुर्गम भागातील शाळांच्या अस्तित्वावर आणि विद्यार्थी शिक्षण प्रवाहावर टिकण्याबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत. कमी पटाच्या शाळा थेट बंद करण्याऐवजी विद्यार्थी आपणहूनच दुरावतील असा नवा मार्ग शासकीय पातळीवर शोधून काढल्याचे सध्या दिसत आहे. शाळा बंद करण्याचे किंवा कमी प पटाच्या शाळा एकत्रित करून समूह शाळा निर्माण करण्याचे ठोस नियोजन नाही अशा आशयाचे स्पष्टीकरण शासनाने अलीकडेच उच्च न्यायालयात दिले होते. मात्र आता शाळा बंद करण्याऐवजी तेथील शिक्षकांना दुसरीकडे समायोजित करण्याच्या शिक्षण विभागाच्या हालचाली सुरू आहेत. गेल्या वर्षी कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक घेण्याचा निर्णय शासनाने नुकताच रद्द केला आहे. त्यामुळे शाळांमध्ये कंत्राटीही नाही आणि नियमित शिक्षकही नाही अशी अवस्था निर्माण होण्याची शक्यता आहे. बघा, शासन निर्णयात देखील आपल्याला तफावत दिसून येते. संच मान्यतेसाठी म्हणजे विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक पदे मंजूर करण्याबाबत गेल्या वर्षी चौदा मार्च रोजी शासन निर्णय जाहीर करण्यात आला. त्यात वीसपेक्षा कमी पट असलेल्या पहिली ते चौथीसाठी एक कंत्राटी एक नियमित शिक्षक अशी पदे मंजूर करण्यात आली होती. सहावी ते आठवीला वीसपेक्षा कमी पटसंख्येसाठी दोन पदे मंजूर करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात प्रक्रिया सुरू असताना संकेतस्थळावर सहावी ते आठवीच्या कमी पटाच्या शाळांसाठी शून्य शिक्षक पद मंजूर करत दिसल्याचे शिक्षकांनी सांगितले.
केवळ नागपूर जिल्ह्याचा जरी विचार केला तरी कमीत कमी नऊशेपेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त ठरतील. शिक्षकांचा प्रश्न नाही, त्यांचे समायोजनही होईल. मात्र राज्यातील हजारो शाळा बंद होतील आणि प्रामुख्याने खेडोपाड्यातील मुली शाळेपासून दुरावतील अशी अवस्था निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार sanch manyata दिली आहे. हा शासन निर्णय शासकीय अनुदानित शाळेवर अन्याय करणारा, स्वयं अर्थसहाय्य तत्वावर चालणाऱ्या शाळेसाठी पूरक असा आहे. शासकीय व अनुदानित शाळा बंद करून सर्वसामान्य जनतेच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे धोरण शासन आखत आहे की काय, असा संशय येत आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय रद्द करून झालेली sanch manyata दुरुस्त नाही केल्यास प्राथमिक शिक्षक संघ राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तेव्हा त्वरित सदर sanch manyata शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी सर्वत्र जोर धरत आहे. धन्यवाद मित्रांनो.